काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल खासदार?
पुणे लोकसभेतून शंभर टक्के मुरलीधर अण्णा मोहोळ हे लाखोच्या मताधिक्याने खासदार होतील.
का असं वाटतं?
एक सुशिक्षित उमेदवार या पुणे शहराला लाभलेला आहे. ते पुणे शहराचे माजी महापौर आहे. कामाचा त्यांना दांडगा अनुभव आहे पुणे शहराचा आणि वीस वर्ष ते नगरसेवकसुद्धा होते. आणि या पुणे शहरामध्ये जे अल्पसंख्याक समाजाची अपेक्षा आहे ते पूर्ण अपेक्षा मुरलीधर अण्णा मोहोळ हे पूर्ण करतील अशी आशा अपेक्षा समाजाला आहे. कारण रोजगारचा मुद्दा असेल, या ठिकाणी केंद्र शासनाचे जे योजना आहे ते सोयीस्करपणे लवकरात लवकर उपलब्ध या खासदाराच्या माध्यमातून समाजामध्ये होईल याचा एक आनंद आम्हाला आहे. म्हणून पुणे शहराचा अल्पसंख्याक समाज हा जास्त प्रमाणावर मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा विविध विधानसभामध्ये विविध क्षेत्रामध्ये सत्कार आणि सन्मान करताना आपण सुद्धा देखील बघितलं असेल.
दोन्ही उमेदवार बाकीचे जे आहेत ते तुमच्याकडे आले होते का किंवा त्यांचा प्रचारात तुम्ही कधी पाहिलंय का त्यांना?
नाही, आमच्याकडं जे मुरलीधर अण्णा मोहोळची जी कमिटी आहे, त्यांची जी लॉबी आहे ते घरोघरी पोचलेली आहे. त्यांचे पॅम्पलेट पुणे शहरामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या घरोघरापर्यंत पोचलेले आहे. त्यांचा प्रचार आणि प्रसार चांगल्या माध्यमातून होत आहे, त्यामुळे आम्हाला समाधान आहे.
तर कोण होणार खासदार या आपल्या कार्यक्रमात आपण मुस्लिम बांधवांशी चर्चा केली आहे. त्यांच्या मनात कोण उमेदवार आहे, त्यांच्या मनातला खासदार कोण आहे याबाबत आपण चर्चा केली. या.